नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता आपण पोहोचलेलो आहोत देगलूर येथील उपजिल्हा अधिकारी यांच्या कार्यालयाजवळ. या देशातल्या नागरिकांना व्यसनमुक्त करायचं असेल तर या देशातली प्रत्येक दुकानं, गुटखा, मावा यासारखे अनेक दुकानं बंद होणं गरजेचं आहे. याकरिता शासन काही नियमावलीचं, तरतुदीचं अ, जनतेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय, परंतु असं असतानाही अनेकदा गुटखा, मावा या देशामध्ये विकलं जातं. विशेषतः देगलूर तालुक्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीची विक्री केली जाते. याच अनुषंगानं आज माझ्यासोबत आहेत आकाश पाटील, ज्यांनी एक अनोख्या पद्धतीचं या ठिकाणी अ, एक आंदोलन करत आहेत म्हणता येईल. कारण निपाणी सावरगाव ते देगलूर येथील अ, उपजिल्हा अ, अधिकाऱ्यांचे जे कार्यालय आहे तिथपर्यंत त्यांनी पायी यात्रा केलेली आहे. कारण हा जो त्यांच्या चेह चेहऱ्यावर या शरीरावर जे आपण पाहता विमल, सागर असे अनेक जे गुटखा आहे त्यामुळे शरीराला छिन्न विच्छिन्न करते असं त्यांचं मत आहे. अ, सर नमस्कार.
नमस्कार. मी आज दोन ते तीन महिने झालं सतत शासनाला निवेदनाच्या माध्यमातून विनंती करत होतो की तुम्ही देगलूर तालुका ग्रामीण भागात संपूर्ण गुटखा बंदी करा. त्यासाठी जिल्हा अधिकारी व एस पी ऑफिसचे सुद्धा आपल्या देगलूर पोलीस स्टेशनला पत्र आलं की यांच्यावर आकाश कोकणेच्या अर्जावर तुम्ही सहमत होऊन त्यांच्यावर कडक कारवाई करा विकणाऱ्यावर, असं पत्र आल्यावर सुद्धा त्यांनी कोणत्याच प्रकारचे गुन्हा दाखल केलेले नाही देगलूर प्रशासनाने व अन्न औषध भेसळ अधिकारी नांदेड यांनी पण कसल्याच प्रकारची कारवाई केलेली नाही. यांनी फक्त टक्के पैसे घेऊन त्यांना सपोर्ट करत आहेत.
अ, खरं तर आपण हा जो वेगळा आंदोलन करायची जी भूमिका तुमच्या मनामध्ये निर्माण झाली आणि अशा पद्धतीचं आंदोलन करावं असं तुम्हाला नेमकं का वाटलं?
कारण का नवीन जो पिढी बर्बाद होत आहे त्यामुळं आणि एक खाल्यानं शरीरावर कॅन्सर अनेक अनेक प्रकारचे परिणाम होऊ आहेत, त्यासाठी त्यांना जाणीव देण्यासाठी मी आज माझ्या शरीरावर संपूर्ण गुटखा घेऊन आज पायी उपजिल्हाधिकारी कार्यालय यांच्या समोर आलेलो आहे.
अ, समजा या आपल्या आंदोलनानंतर प्रशासनाने भूमिका घेईल असं वाटतं का? जर समजा योग्य ती भूमिका नाही घेतली तर नेमकं पुढे तुम्ही काय करणार?
प्रशासनाने जर भूमिका नाही घेतली, बंद नाही झाल्यास मी पुढील नांदेड शहाजी उमाप साहेब यांच्या समोर आंदोलन करणार आहे.
अ, तर तरुणाईंना सुद्धा हे खाऊ नये म्हणून आपण मेसेज काय द्याल?
आता त्यांना तर मॅसेज गेलेलाच आहे, यांच्यावर या खाल्ल्यामुळं काय होते आणि काय नाही, हा मॅसेज आज त्यांनी सकाळ आठपासून बघतच आहेत आणि त्यांना थोडीफार तर समज येईल असं माझं मत वाटते.
माझ्या पाठीमागे पाहता की एक तरुण अ, तरुणाईला व्यसनाच्या विळख्यापासून दूर होण्याकरिता प्रशासनाकडे वारंवार निवेदनं देऊन सुद्धा देगलूर तालुक्यातील देगलूर शहरासह संपूर्ण ग्रामीण भागात जो गुटखा विकला जातोय त्याला बंदी असतानाही कशा पद्धतीने विकला जातोय असं प्रशासनाकडे त्यांनी जाब विचारतात, तरी सुद्धा त्या प्रशासनाला जाग येत नाही. आणि प्रामुख्याने या ठिकाणी जो गुटखा विकला जातोय अ, त्याचे गु- अत्यंत मोठ्या प्रमाणात जाळे विणले आहेत असंही आपणाला या ठिकाणी लक्षात येतं. खरं तर अ, हा तरुणाईला अत्यंत धोकादायक असणारा हा गुटखा आहे, ज्यामुळे तरुणाईचा अख्खं आयुष्य उद्ध्वस्त होताना दिसतंय. हा तरुण आपल्या संपूर्ण शरीरावरती गुटखा आणि मावाचे जे काही अ, पुड्या आहेत त्या पुड्याचं वस्त्र धारण करत त्यांनी निपाणी सावरगाव ते देगलूर येथे अशा पद्धतीचं एक पायी अ, त्यांनी द- चलत आले आणि या ठिकाणी आंदोलनाला त्यांनी सुरुवात केलेली आहे. पाहूयात की यावरती नेमकं प्रशासनाने कोणती भूमिका घेणार आहे का पूर्वीसारखंच अ, तेरी भी चूप मेरी भी चूप अशा पद्धतीचं वर्तन या प्रशासनाकडून होणार आहे. पाहत रहा Mind Light news.